जे कपल्स बाळासाठी ट्राय करतात त्यांना माहिती आहे की जेव्हा तुम्हाला टाईमली इंटरकोर्स करावा लागतो तेव्हा वजायनल एरिया ड्राय झाल्यामुळे आणि अराउजल नसल्यामुळे परफॉर्मन्स एन्झायटी येऊ शकते, स्ट्रेस येऊ शकतो. आणि म्हणूनच फर्टिलिटी एक्सपर्ट्सने बनवलेलं आहे Nory For You fertility friendly lubricant. So lubricant म्हटलं की आपल्याला थोडंसं टेन्शन येतं ना, पण हे lubricant अत्यंत सेफ आहे, प्रभावी आहे आणि स्पर्मला वरपर्यंत जाण्यासाठी हे lubricant मदत करतं. स्पर्म किलिंग अजिबात करत नाही. ह्याचा बेस ॲलोवेराचा आहे. यामध्ये ना वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गॅनिक घटक आहेत, जसे की oat, quinoa, green tea extract. त्याच्यामुळे काय होतं की तुमचा pH खूप चांगला राहतो, बॅलन्स राहतो वजायनाचा, इन्फेक्शन्स तुम्हाला होत नाही. दोन्ही पार्टनरसाठी अत्यंत सेफ आहे कारण शुगर फ्री आहे. सर्वायकल म्युकस असतो त्याला मिमिक करण्याचं काम हे lubricant करतं. कुठलंही स्टिकीनेस याच्यामध्ये नाही आहे, इरिटेशन याच्यामध्ये नाही आहे, डाग पडत नाहीत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे it's very very safe and smooth for you. Definitely तुमच्या फर्टिलिटी जर्नीमध्ये ॲड करा आणि त्यांच्या वेबसाईटवरून तुम्ही हे ऑर्डर करू शकता आणि ज्यामुळे तुमच्या 2 पॉझिटिव्ह लाईन्सपर्यंत तुम्ही लवकर पोहोचू शकता.